हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आज माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज थोडा पाठीमागे आवाज येत आहे, सो प्लीज डिस्टर्ब थोडा थोडा होत आहे, पण तरी पण तुम्ही थोडंसं दुर्लक्ष करा आणि सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर आज आपण बनवणार आहे खमंग खुसखुशीत किंवा कुरकुरीत अशी मस्त करंजी बनवणार आहे. तर सगळ्यात प्रथम आपण आता पहिल्यांदा कणिक मळून घेणार आहे, कारण सारण काय आपलं लगेचच बनवून तयार होतं. तसं काय तुम्ही सारण दोन दिवस आधी किंवा तीन दिवस आधी बनवून ठेवलं तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. किती किंवा कधी कधी महिनाभर आधीही बनवून ठेवतात, चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण कणिक भिजायला टाईम लागते, दोन तास तीन तास लागू शकतात, म्हणून आपण आधी कणिकच मळायला घेऊया. तर इथं मी आता एक परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण आपली कणिक मळायची आहे. तर तुम्ही किलोच्या प्रमाणात, दोन किलोच्या प्रमाणात घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे तुम्हाला जर जास्त बनवायची असेल तर. पण मी इथं एकटीच बनवणार आहे, त्यामुळं मी थोडं प्रमाण कमी घेणार आहे. तुम्ही जेवढं म्हणजे तुम्हाला क्वांटिटी घ्यायची असेल तर तुम्ही ह्याच्या दुप्पट तिप्पट अशी क्वांटिटी घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. चला तर मग आपण आता कणिक मळायला सुरुवात करूया. तर इथं आता मी मैदा घेणार आहे, पूर्ण मैद्याच्याच करंज्या आपण बनवणार आहे. तर इथं मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, म्हणजे कोणतीही तुम्ही एक वाटी घेऊ शकता, त्या वाटीच्या साहाय्याने तुम्ही त्याचं माप घेऊ शकता. मी थोडंसं हलकं हलकं दाबत असं म्हणजे सपाट वाटीला थोडंसं वर असं भरलेलं आहे, म्हणजे जास्त जास्त पण नाही आहे, पण सपाट वाटी पण नाही आहे, थोडंसं एक्स्ट्रा आहे, थोडं थोडं दाबत असं भरलेलं आहे. तर हे आपण चाळून व्यवस्थित घ्यायचं आहे मैदा, म्हणजे त्याच्यातील काही घाण असेल ते निघून जाईल. तर बघा आपण पहिली एक वाटी घेतली होती, आता ही आणखी एक वाटी घेते. असे सगळे मिळून मी दोन वाटी फक्त मैदा घेत आहे. तुम्हाला हवे तर तुम्ही तीन वाटी चार वाटी तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता, पण जर मैद्याची क्वांटिटी वाढवली तर पुढच्या म्हणजे साखर असेल किंवा कशाची असेल तर क्वांटिटी तीही तुमची वाढणार आहे, एवढं लक्षात ठेवा. तर मी इथे फक्त दोनच वाटी मैदा घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित चाळून घेतलेला आहे त्याच्यातली घाण काढून. आता इथे रवा बघूया. तर रवा मी एक वाटी घेतलेला आहे फक्त, तो पण म्हणजे एक वाटी घेतलेला आहे म्हणजे जास्त भरलेला नव्हता, आणि त्याच्यावरती थोडासा एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे तुम्ही सव्वा वाटी असं म्हणू शकता. तर तुम्ही म्हणजे वाटी भरताना मी मैद्याची वाटीही भरताना मी शीग लावून भरली नव्हती, सपाटला थोडंसं वर भरलं होतं, म्हणून मी रव्याची वाटी ही पूर्ण फुल भरलेली नाही आहे, थोडंसं सपाटला वर भरलेली आहे, म्हणून माझा हा रवा सव्वा वाटी झालेला आहे. तर हा रवाही आपण चाळून व्यवस्थित स्वच्छ करून घेणार आहोत. आता हे आपण रवा आणि मैदा सगळं मिक्स करणार आहोत. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा जास्त क्वांटिटी हवी असेल तर तुम्ही वाढवू शकता, कमी हवी असेल तर कमी करू शकता. पण आजकाल दिवाळीचा सीझन चालू आहे तर एवढी तर कर करावीच लागते. तर मी एकटीच बनवणार आहे, त्यामुळे मी ह्याची क्वांटिटी थोडी कमी घेतलेली आहे. आता बघा ह्याच्यात थोडंसं मी मीठ टाकते, म्हणजे अर्धा चमचाच आहे, जास्त काही टाकायची गरज नाही आहे, पण एक करंजीला एक त्याच्यामध्ये मिठाची पण चव लागायला हवी म्हणून मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे आपलं सगळं मिक्स करून पीठ झालेलं आहे. तर आपण याच्यामध्ये आता तेलाचं मोहन घालणार आहे, म्हणजेच तेल कडक करून घालणार आहे. मोहन म्हणजे काही काहींना समजत नाही म्हणून तेल कडवून घालणार आहे असं.
तर बघा आता तुम्ही म्हणजे एक वाटीला वर म्हणजे सव्वा वाटी आपण रवा घेतलेला आहे, दोन वाटी मैदा घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण तेल कडवून घालणार आहे. तर बघा तुम्ही जर तुम्हाला घ्यायची असेल तर ह्याच्यापेक्षा जर जास्त क्वांटिटी घेतली, मैदा जर वाढवला तर तुम्हाला रव्याची क्वांटिटीही वाढवावी लागेल. आणि जर ह्याच प्रमाणात घेतलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण जर तुम्ही मैदा वाढवला तर तुम्हाला सगळे पदार्थ वाढवून घ्यावे लागतील. तर इथे बघा मी तडका पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक पाच ते सहा चमचे मी फक्त तेल घालणार आहे कडवून. तुमची जर क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही तेल कडवून घालतानाही जास्त घाला, कारण आपल्या ज्या करंज्या आहेत त्या कुरकुरीत किंवा खुसखुशीत होण्यासाठी त्याची मदत होते. इथे बघू शकताय, जर मी इथे तेलाचं मोहन घालते, तुम्हाला जर तुपाचं घालायचं असेल तर तुम्ही तुपाचंही घालू शकताय. फरक फक्त एवढाच आहे, जर तुम्ही तेलाचं मोहन घातलं तर तुमची करंजी कुरकुरीत होणार आहे आणि तुपाचं जर मोहन घातलं तर तुमची करंजी खुसखुशीत होणार आहे. तर तुम्हाला कोणतं हवं असेल तर तुम्ही मोहन घालू शकता. हे बघा, तर इथे आपल्याला जे तेल आहे किंवा तूप आहे ते एकदम असा धूर निघेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, कारण जेव्हा आपण ते पिठामध्ये ओततोय तर ते पीठ असं फसफसल्यासारखं झालं पाहिजे, एवढं आपल्याला तेल गरम करायचं आहे. तर इथे बघा आता माझ्या तेलातून धूर निघायला सुरुवात झालेली आहे, म्हणून मी आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि ह्या पिठामध्ये आपण आता हे तेल ओतायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही तेल ओतल्यानंतर आपलं पीठ कसं फसफसतंय. तर तेल ओतल्यानंतर लगेचच हात घालायला जाऊ नका, नाहीतर हात भाजू शकतो. तर तुम्ही चमच्याच्या सहाय्याने वगैरे ते पीठ थोडंसं हलवू शकता, तोपर्यंत ते तेल वगैरे थंड होतंय. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही थोडंसं गार झाल्यानंतर तुम्ही स्वतःच्या हाताने ते पीठ मळू शकताय. तर बघा असंच आपल्याला सगळे सगळं जे पीठ रवा म्हणजे आपण जे मिश्रण घेतलेलं आहे एकत्र ते आपल्याला ह्या तेलामध्ये एकदम व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण ह्या ह्या स्टेज ह्या स्टेजमुळेच आपल्या म्हणजे करंज्या असतील त्या कुरकुरीत किंवा खुसखुशीत होणार आहेत. त्यामुळे तुम्ही जे तेल कडवून घालणार आहात किंवा तूप घालणार आहात तर ते व्यवस्थित घालणं गरजेचं आहे. तर इथे बघा आता आपण हे पीठ म्हणजे ह्याच्यातल्या सगळ्या गुठळ्या असतील त्या आपण आता फोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही व्यवस्थित हाताने त्याच्यातील सगळ्या गुठळ्या अशा फोडून व्यवस्थित घ्या. तर ह्या बघा गुठळ्या फोडल्यानंतर आता आपलं पीठ कसं झालेलं आहे. आणि जेव्हा तुम्ही सगळ्या गुठळ्या फोडता तेव्हा आपल्या पिठाचा एक गोळा केल्यानंतर एक आपण लाडू बनवतो तसं आपल्या हातामध्ये असं तयार झालं पाहिजे, असं आपल्याला म्हणजे एवढं तेलाची क्वांटिटी पाहिजे. आणि मग तुम्ही समजू शकता की आपलं जे आपण तेल कडवून घातलेलं आहे ते आपलं व्यवस्थित म्हणजे आपण घातलेलं आहे वगैरे. तर इथं आपण पाणी ओतत आता आपण पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं गार पाण्याचाच वापर करायचा आहे. तर फक्त एवढंच की आपण थोडं थोडं पाणी घालत कणिक मळून घ्यायचे आहे आपलं जे पीठ आहे ते.
ह्याच्यासाठी काही जास्त पाणी लागणार नाही आहे, कारण आपल्याला खूप पातळ असा डो मळायचा नाही आहे. कारण जर आत्ताच आपण खूप पातळ पीठ मळलं तर ते भिजल्यानंतर आणखीन पातळ होणार आहे आणि आपल्याला करंजी बनवताना तेव्हा खूप प्रॉब्लेम्स येणार आहेत. त्यामुळे आपण पीठ मळताना थोडं कठीणच असं किंवा मऊ असं पीठ मळायचं आहे. तर हे बघा मी कसं पीठ मळलेलं आहे, जास्त पातळही नाही जास्त कडकही नाही. बघू शकता तुम्ही इझिली माझं बोट आतमध्ये त्याच्यामध्ये प्रेस केल्यानंतर जाते. तर तरीही तुम्हाला काही समजलं नाही तर एवढं लक्षात ठेवा की ह्या पिठाला सव्वा वाटी ते दीड वाटी पाणी खूप आहे. म्हणजे सव्वा वाटी पाण्यामध्ये हे तुमचं पीठ व्यवस्थितरित्या मळून होईल. तुम्ही अजिबात थोडंही पाणी जास्त वापरू नका आणि एवढं पाणी वापरल्यानंतर निश्चिंत होऊन जावा की तुमचं पीठ नक्की व्यवस्थित मळलं गेलं आहे आणि ते व्यवस्थित भिजलं जाणार आहे. तर हे पीठ आता आपण मळल्यानंतर असंच आपण आता ह्याला झाकून ठेवायचं आहे, कारण ह्याला कमीत कमी दोन तास तरी आपण झाकून ठेवायचं आहे. कारण याच्यामध्ये जो आपण रवा घातलेला आहे तो या पाण्यामध्ये व्यवस्थित म्हणजे फुलणार आहे किंवा उमलणार आहे, तो व्यवस्थित भिजायला हवा तरच आपल्या करंज्या एकदम व्यवस्थित आणि छान होणार आहे. तर बघा याच्यामध्ये याच्यावरती मी असं कव्हर केलेला आहे आणि आता आपण असंच ठेवून द्यायचं आहे किमान दोन तास, आणि त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही कितीही तास दोन तीन चार तास ठेवू शकता, काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही आहे. तर आता आपण पीठ झाकून ठेवलेलं आहे रेस्ट करण्यासाठी. तर आता आपण आपलं सारण बनवायचं आहे, कारण पीठ आता आपलं निवांत भिजतंय. तुम्ही जर सारण अगोदरच बनवलेलं असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. तर दोन तीन तास पीठ भिजू द्यायचं, मग तुम्ही करंज्या करायला घेऊ शकताय. नसेल बनवलं तर आता आपण सारण बनवूया. तर हे बघा इथं मी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं म्हणजे मी इथं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही खिसूनही घेऊ शकता. भरपूर जण खिसून घेतात, काही जण मिक्सरला बारीक करतात. तर मी इथं मिक्सरलाच बारीक करून घेतलं आहे, पण जास्तही बारीक केलेलं नाही आहे. तर बघू शकता इथं मी जे खोबरं घेतलेलं आहे ते आता आपल्या आपण जी मैदा घेतलेला आहे, रवा घेतलेला आहे त्या प्रमाणात आपल्याला हे आता खोबरं घ्यायचं आहे. तर मी जास्तही बारीक केलेलं आहे, तुम्हाला हवं तसं तुम्ही खोबरं बारीक करू शकताय, जास्त बारीक करू शकताय, थोडं मोठं ठेवू शकताय किंवा खिसूनही घेऊ शकताय, तुमच्या आवडीवर डिपेंड आहे. खोबरं खोबरं खिसून घेणं किंवा मिक्सरला बारीक करून घेणं त्याच्याशी काही संबंध नाही आहे, आपला करंजा छानच होणार आहेत. तर बघा आता आपण इथं खोबरं किती घेतलेलं आहे ते आपण पहिलं बघूया. तर आपण ज्या वाटीने मैदा, ज्या वाटीने आपण रवा घेतलेला होता त्याच वाटीने आपल्याला इथं खोबरं मोजून घ्यायचं आहे. तर इथं बघा आता मी डायरेक्ट कढई घेतलेली आहे, कारण हे खोबरं आपल्याला थोडंसं गरम करून म्हणजे थोडंसं परतून घ्यायचं आहे, म्हणजे ते जास्त दिवस टिकतं वगैरे म्हणून. तर इथे बघू शकता तुम्ही आता मी भरते, तर एक वाटी जवळजवळ आपली आता फुल झालेली आहे. तर मी जास्त सपाटही नाही आणि जास्त एकदम शीग लावूनही नाही, थोडीशी अशी सपाटला थोडीशी वर, जशी आपण मैद्याची रव्याची वाटी भरलेली होती तशीच आपण या खोबऱ्याचीही वाटी भरलेली आहे. एवढंच तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही कोणत्याही एका वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे आणि तुम्ही त्या वाटीचं प्रमाण तुम्ही शेवटपर्यंत प्रत्येक प्रत्येक तुमच्या कंटेंटला तुम्ही वापरू शकताय. तर इथं माझं दोन वाट्या खोबरं म्हणजे मिक्सरला बारीक केलेलं किंवा किसलेलं म्हणू शकता तुम्ही, दोन वाट्या खोबरं झालेलं आहे. तर आता हे खोबरं ह्या वाटीनेच मी घेतलं होतं, तर दोन वाटी झालेलं आहे.
तर हे खोबरं आता आपण थोडंसं गरम म्हणजे परतायचं आहे, बाकी काही नाही आहे, तसंच ठेवलेलं आहे. याच्यामध्ये अजून आपण काहीही घातलेलं नाही आहे. तर आपण मीडियम फ्लेमवरती किंवा हाय फ्लेम हाय फ्लेमवरती घेतलं तर तुमचं लगेचच खोबरं गरम होणार नाही. मीडियम ते मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हे खोबरं आता थोडंसं असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर बघा सतत असं हलवत आपण परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम हाय ठेवलेली असेल तर तुम्हाला सतत हलवण्याची गरज आहे, नाहीतर तुमचं खोबरं करपू शकतं. आणि आपल्याला थोडंसं लालसर करायचं आहे, जास्त करपायचं नाही आहे. तर इथं बघू शकताय माझं थोडं थोडं खोबरं लाल व्हायला लागलेलं आहे. सो तुम्ही म्हणजे इथं आता गॅस बंद करू शकताय आणि गॅस बंद केल्यानंतर हे आता आपण आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघू शकता थोडं थोडं खोबरं लाल झालेलं आहे, घ्यायचं आहे खोबरं. तर एका प्लेटमध्ये किंवा दुसऱ्या कोणत्याही मोठ्या भांड्यात तुम्ही हे खोबरं जे आपण गरम केलेलं आहे, परतलेलं आहे ते तुम्ही काढून घेऊ शकता, कारण आपल्याला हे थोडं थंड व्हायला ठेवायचं आहे आता, कारण थंड झाल्याशिवाय आपण ह्याच्यामध्ये बाकीचं जे साहित्य आहे म्हणजे साखर वगैरे आपण मिक्स करू शकत नाही. तर हे तोपर्यंत आपण थंड होऊ द्यायचं आहे. तर आता आपण इथे बघूया की इथे आपण आता रवा घेणार आहे त्या सारणामध्ये टाकायला. तर इथे बघा किती रवा घेतलेला आहे. तर आपण दोन वाटी खोबरं घेतलेलं होतं, तर इथे आपण एक वाटी रवा घेणार आहो आहोत. तर बघू शकताय जास्त सपाट पण नाही आहे आणि जास्त भरून पण नाही आहे, सपाटला थोडीशी वर अशी आपला रवा आपण एक वाटी घेतलेला आहे. तर आपलं दोन वाटी खोबरं होतं, म्हणजे खोबरं दोन वाटी किसलेलं खोबरं होतं, तर आपण एक वाटी त्यासाठी रवा घेतलेला आहे. तो आता आपल्याला व्यवस्थित चाळून आधी घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तो आपल्याला भाजूनही घ्यायचा आहे. तर बघू शकताय हा रवा जास्त मोठाही नाही आहे, छोटाही नाही आहे, जो आपण रवा म्हणजे कणिक मळण्यासाठी यूज केलेला आहे तसाच आहे छोटावाला. तर आता आपण इथे एक चमचा तूप टाकणार आहोत कढईमध्ये. तर तुम्ही तेलामध्येही भाजू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण इथे एक चमचाभर तूप घेणार आहोत, कारण आपण मोहनही टाकताना तेलाचं मी टाकलेलं आहे, त्यामुळे इथे थोडंसं तूप मी यूज करणार आहे. तुम्ही तेलही यूज करू शकता. तर थोडंसं तूप गरम झाल्यानंतर आपल्याला आता याच्यामध्ये तो जो आपण एक वाटी रवा घेतलेला आहे तो आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. तर आता हा रवा आपल्याला एक मीडियम फ्लेमवरती किंवा लो फ्लेमवरती एकदम स्लो अशी फ्लेम करून आपल्याला हा रवा भाजायचा आहे. जसं आपण खोबरं थोडंसं लालसर केलं होतं तसा मात्र रवा आपल्याला लालसर करायचा नाही आहे. हा आपल्याला एकदम मंद आचेवरती पांढरा दिसेपर्यंतच असं थोडंसं त्यातून फक्त रव्याचा एक भाजताना सुगंध यायला हवा एवढाच इतपतच आपल्याला हा रवा भाजायचा आहे.
तर बघा, तुम्ही जर गॅसची फ्लेम मीडियम केलेली असेल तर तुम्ही सतत हलवत राहायचं आहे त्या रव्याला. आणि जर त्यातून रवा भाजताना एक वास यायला लागला, सुगंध यायला लागला की आपण तो त्या स्टेजला बंद करायचा आहे. म्हणजे आपण एक स्वतःच्या गॅसेसवरती रवा भाजून घ्यायचा आहे, जास्त पण करपायचा किंवा लालसर करायचा नाही आहे. तर बघा, आता आपण ज्या प्लेटमध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये आपण खोबरं काढून घेतलेलं त्याच भांड्यामध्ये आपण आता हा रवा घेतलेला आहे. हे दोन्ही आपण खोबरं आणि रवा आपण आता गार होण्यासाठी इथेच ठेवलेला आहे. तर हे गार होऊ दे तोपर्यंत आपण आता थोडेसे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये घालणार आहोत. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरीही चालेल, काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही आहे. पण आपण थोडंसं हेल्दी असं काहीतरी करायला जाऊया, म्हणजे सगळंच आता आपण हे करंजी तेलामध्ये तळणार आहोत, सगळं करणार आहोत, तर आपण थोडंसं काहीतरी त्याच्यात हेल्दी टाकूया, म्हणून आपण ड्रायफ्रूट्स घेणार आहोत. तर इथं मी फक्त अर्धा चमचा तूप घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये काजू आणि बदाम याचे छोटे छोटे बारीक तुकडे केलेले आहेत, ते आता आपण मी याच्यामध्ये रोस्ट करून घेणार आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन काही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता तुमच्या चॉईसनुसार, म्हणजे जसं की अक्रोड, मनुके वगैरे तुमच्या चॉईसवरती आहे. आणि पूर्णपणे तुम्हाला जर स्किप करायचं असेल तर स्किपही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर बघा, इथे आपल्याला जास्त गरम करायचं नाही आहे. अर्धा चमचा तुपामध्ये आपल्याला थोडंसं ब्राऊन करायचं आहे किंवा थोडंसं एक त्याचा क्रंचीनेस, म्हणजे जेव्हा आपण करंजी खाईल एक हेल्दी पण आणि त्याच्यामध्ये करंजी खाताना आपल्याला एक कुरकुरीत मस्त अशी एक चव येऊन जाईल त्याच्यामध्ये, म्हणून आपल्याला घ्यायचं आहे. आणि हे आता थोडंसं गार करायचं आहे, म्हणजे आपण जे आता रवा आपण भाजून ठेवलेला होता, खोबरं भाजून ठेवलेलं होतं, त्याच्यामध्येच आपल्याला हे गरम केलेले ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आता हे तिन्ही आपल्याला थंड होईपर्यंत ठेवायचं आहे. तसंच थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्स करायचं आहे, तोपर्यंत ह्याला थंड होऊ द्यायचं आहे. तर तोपर्यंत इकडे आपण त्याच्यामध्ये घालायला आता साखर बघूया. तर ही मी पिठी साखर घेतलेली आहे, ही मी बाजारातून आणलेली नाही, तुम्हाला हवी तर तुम्ही बाजारातूनही आणू शकता. तर ही मी घरगुती तयार केलेली पिठी साखर आहे, म्हणजे नॉर्मल आपल्या साखरेची मी तयार केलेली आहे. तर बघा आता किती पिठी साखर आपण घेतलेली आहे. तर आपण रवा एक वाटी घेतलेला होता, दोन वाट्या आपण खोबरं घेतलेलं होतं, तर ही अडीच वाटी पिठी साखर आहे. तुम्हाला हवे तर तुम्ही थोडीशी कमी करू शकता किंवा थोडीशी वाढवूही शकता, कारण जे सारण असतं ते थोडं गोडच चांगलं लागतं, त्यामुळे ही अडीच वाटी मी पिठी साखर याच्यामध्ये घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर थोडीशी म्हणजे एक सव्वा दोन वाटी तुम्ही टाकू शकता, कमी करू शकता किंवा वाढवायची असेल तर थोडी वाढवूही शकता. आणि तुमची जर सारणाची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त आहे, म्हणजे जशी तुमची क्वांटिटी आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर हे बघा, इथं आपलं जे आपण खोबरं, रवा आणि जे आपण ड्रायफ्रूट्स ठेवलेले होते ते आपले पूर्णपणे थंड झालेले आहेत. तर बघू शकता इथं पूर्णपणे थंड झालेले आहेत, ते आपण पूर्ण तिन्ही मिक्स करून घ्यायचे आहेत. आता बघू शकता हातात घेतल्यानंतर की आपले पूर्ण थंड होऊ द्यायचे आहेत, नाहीतर आपण जी आता याच्यामध्ये पिठी साखर टाकणार आहे ती थोडं थोडं पाणी वगैरे सुटेल किंवा चिकट होईल, त्यामुळे आपल्याला हे सारण पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे.
तर बघा आता थंड झालेल्या सारणात आपण पिठी साखर टाकायची आहे. तर आपण व्यवस्थित क्वांटिटी घेतलेली आहे, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये साखर टाकून ती मिक्स करायची आहे. तुम्हाला हवी तर ह्याच्यापेक्षा थोडीशी कमी किंवा थोडीशी जास्त घेऊ शकता. करंजी आपली थोडीशी गोडही चालेल, पण जास्त सपाक म्हणजे एकदम कमी गोड असेल तर आपल्याला ती खायला म्हणजे आवडत नाही. करंजी जरा गोड असली तरीही छान लागते. तर आपण ह्याच्यामध्ये आता जी पिठी साखर घेतलेली आहे ती पिठी साखर आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही जर आता बाजारातून आणलेली पिठी साखर जर तुम्ही घेत असाल तर आधी तुम्ही त्याच्यामध्ये ज्या गुठळ्या असतात त्या तुम्ही फोडा आणि त्याच्यानंतर त्याचं माप घ्या. ही बघा, तर आपली पिठी साखर सगळी या सारणामध्ये मिक्स करून झालेली आहे. तर ह्या स्टेजला तुम्ही या सारणामध्ये वेलची आणि तर इथे बघा, इथं आपण जे पीठ ठेवलेलं होतं तिथं आता जवळजवळ दोन तास झालेले आहेत. तर बघू शकताय तुम्ही हे पीठ कसं आहे, तर आहे तसंच आहे. थोडंसं फक्त याच्यामध्ये हे बघू शकताय तुम्ही रवा वगैरे आपला असा फुललेला आहे किंवा भिजलेला आहे छान, पण थोडंसं कठीणच वाटते, कारण जर आपल्याला ह्याच्या करंज्या बनवायच्या आहेत तर आपल्याला थोडंसं पीठ ह्याच्यापेक्षा मऊ हवं आहे. म्हणून आता आपण थोडासा पाण्याचा हात घेत पाण्याचा हात घेत हे पीठ आपल्याला थोडंसं मऊ करायचं आहे. तर बघू शकता जास्त पाणी घ्यायचं नाही आहे, नाहीतर तुमचं पीठ खूपच पातळ होऊन जाईल आणि करंजी करायला तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर हे आपण थोडं थोडं असा पाण्याचा हात थोडा थोडा घेत आपण आता व्यवस्थित त्याला मऊसर असं पिठाला करायचं आहे. तर बघू शकताय असं म्हणजे थोडं थोडं पाण्याचा हात घ्यायचा आहे, जास्त घ्यायचं नाही आहे. तुम्ही जास्त जर घेतलं तर तुमचं पीठ पातळ होऊन जाईल. तर बघा आता पाण्याचा थोडा थोडा हात घेत आपण आता पीठ मळलेलं आहे, ते किती छान एकदम मऊ एकदम तुम्हाला दिसत असेल किती छान पीठ आपलं रेडी झालेलं आहे. तर ह्याच्यापेक्षा जास्त पातळ तुम्हाला पीठ करायचं नाही आहे, नाहीतर तुमच्या करंज्या म्हणजे करताना तुम्हाला व्यवस्थित करता येणार नाही आहेत, त्यामुळे तुम्ही थोडं घट्ट असंच पीठ घ्यायचं आहे. तर आता हे पीठ आपण मळून आपलं झालेलं आहे. तर ह्याच्यासाठी आपण आता स्लरी करणार आहे. तर बघा आता मी दोन प्रकारे दाखवणार आहे, तुम्ही कोणतंही चूज करू शकता. तर काही ठिकाणी वेगळं आणि काही ठिकाणी वेगळं असं असतं, म्हणजे खूप ठिकाणी वेगळ्या पद्धतीने वापरलं जातं, खूप ठिकाणी वेगळ्या पद्धती वापरल्या जातात. तर आपण आता या दोन्ही पद्धती बघणार आहे. तर इथे तुम्ही कॉर्नफ्लॉवरही घेऊ शकता किंवा कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठही घेऊ शकता. तर इथे माझ्याकडे आता कॉर्नफ्लॉवर अवेलेबल नाही आहे, म्हणून मी इथं एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला एक चमचा तांदळाच्या पिठामध्ये एक चमचाभर तूप घालायचा आहे. तर हे बघा तुम्ही थोडं थोडं घालू शकता. मी आधी इथं पाऊण चमचा तूप घातलेला आहे आणि नंतर त्याच्यामध्ये मिक्स करत करत आपल्याला थोडंसं तूप ॲड करत म्हणजे एक चमचा तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवरला तुम्हाला एक चमचा तूप लागू शकतं. तर हे बघा, मी थोडंसं आणि वरतून घेतलेलं आहे, कारण मी घेताना पहिल्यांदा पाऊण चमचा घेतलेला होता आणि आता आपण तो एक चमचा आणि पाऊण चमचा म्हणजे जो एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा तूप हे एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर बघू शकता असं व्यवस्थित तुम्ही फेटून घ्यायचं आहे ते, कारण एक एकदम अशी पातळ अशी नॉर्मल अशी दुसरं काही याच्यामध्ये घालायचं नाही, एक पातळ अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे, म्हणजे जी करंजी आपल्याला चिटकायला मदत होईल. ही झाली एक पद्धत. काही काही ठिकाणी ह्या पद्धतीनुसार करंजी चि चिकटली जाते, तर काही काही ठिकाणी वेगळ्या पद्धतीनुसार करंजी चिकटली जाते. तर मी तुम्हाला ती दुसरी पद्धतही दाखवणार आहे. तर आता ही दुसरी पद्धत बघूया. दुसरी म्हणजे याच्यामध्ये दुसरं वेगळं काही नाही आहे, हे फक्त दूध आहे, गरमही नाही आहे आणि थंडही नाही आहे, रूम टेम्परेचरवालं दूध आहे, बाकी काहीसुद्धा नाही आहे, नॉर्मल दूध आहे. तर शक शक्यतो दोन्ही म्हणजे कुठलीही तुम्ही पद्धत वापरली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, आमच्याकडे ही पद्धत वापरली जाते. तर तुम्हाला मी दोन्ही पद्धतीने आता करंजी चिटकून दाखवणार आहे. तर एक तुमच्याकडे कुठली पद्धत वापरत असतील त्या पद्धतीने तुम्ही केलं तरीही चालेल आणि तुम्हाला काही माहीत नसेल तर तुम्ही या दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीने केलं तरीही चालेल. तर आता बघा, इथं आपण आता पोळपाट घेतलेला आहे आणि थोडासा मैदा सुकावाला घेतलेला आहे, कारण आपल्याला आता जेव्हा आपण लाटणार आहे, लातिंबी लाटणार आहे तेव्हा आपल्याला त्याला त्या बघा, तर आता मी तुम्हाला इथे एक लातिंबी लाटून दाखवणार आहे. तर आता आपण एक छोटासा असा पिठाचा गोळा घ्यायचा आहे, जास्त मोठाही नाही जास्त छोटाही नाही, तुम्ही इथं बघू शकता, म्हणजे तुम्ही तुमच्या साईजनुसार घेऊ शकता. तुम्हाला जर मोठ्या करंज्या बनवायच्या असेल तर तुम्ही थोडा मोठा गोळा घेऊ शकता आणि छोट्या बनवायच्या असतील तर तुम्ही थोडासा छोटा गोळा घेऊ शकता, म्हणजे याच्यापेक्षाही छोटा घेतला असा तरीही चालेल. तर इथे बघा, तुम्हाला जरी गोल बनवायला नाही आली तर आजकाल किती काय काय म्हणजे आपल्या घरामध्ये असतात असं प्लेट किंवा एखादं झाकण वगैरे, त्याने तुम्ही गोल करू शकता. आणि जर त्यानेही तुम्हाला टाईम वगैरे वेस्ट असं वाटत असेल तर गोल करायची पण गरज नाही, थोडं असा अंडा आकार तुम्ही जरी बनवली तरीही चालेल. खूप छान अशा लांबड्या एकदम मस्तपैकी करंज्या आपल्या होतात. तर इथे बघा, मी आता एक लातिंबी तुम्हाला लाटून दाखवलेली आहे. तर आता मी तुम्हाला भरूनही दाखवणार आहे आणि दोन वेगवेगळ्या पद्धतीने कशी चिटकवायची, दुधाने कशी आणि त्या स्लरीने कशी, तर तीही दाखवणार आहे. तर इथं बघा, आता ह्या लातिंबीमध्ये आपण जे सारण बनवलेलं आहे ते टाकायचं आहे. या सारणामध्ये वेलची आणि जायफळ नक्की घाला. मी त्याचा व्हिडिओ शूट करायला ॲक्च्युली विसरले, पण मी आता तुम्हाला सांगते की त्याच्यामुळे एक छान चव आणि टेस्ट येते, त्यामुळे नक्की घाला. तर आता बघा, आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचाभर सारण घातलेलं आहे. तर जास्तही सारण घालू नका, नाहीतर तुमचा काना म्हणजे जी करंजी आहे ती फुटू शकते. तर आता इथे बघा, इथे जी आपण स्लरी बनवलेली होती तांदळाच्या पिठाची, तर ती आपण पहिल्यांदा मी तुम्हाला ती वापरून तुम्हाला इथं करंजी बनवून दाखवणार आहे. तर बघा, अशी ही तुम्हाला लावून घ्यायची आहे, म्हणजे पूर्ण लावायची गरज नाही आहे, अर्ध्या बाजूला लावली तरीही दुसरी बाजू व्यवस्थित त्याच्यावरती चिटकली जाते. तर ही बघा, आता आपण त्याच्या एकावरती एक बाजू अशी चिटकून घेतलेली आहे.
तर बघा, आपल्याला मात्र इथे व्यवस्थित चिटकून घ्यायची आहे करंजी, नाहीतर तेलामध्ये टाकल्यानंतर तुमची करंजी फुटू शकते. हे बघा, एकदा तुम्ही व्यवस्थित असं वर उचलूनही बघू शकता तुमची कुठं करंजी राहिली का काय चिटकायची. आणि तुम्ही असंही ठेवू शकता, वेगळी पाहिजे तर वेगळी नक्षीही तुमच्या करंजीला बनवू शकता. तर मी इथे तुम्हाला जास्त काही नाही आहे, पण हे जे एक नक्षीदार चरण आहे, आमच्याकडे याला चरण बोललं जातं, तर त्याच्यापासून मी तुम्हाला ह्याची काठ काढून तुम्हाला नक्षी बनवून दाखवणार आहे. तर हे बघा, व्यवस्थित आधी तुम्ही चिटकून घ्यायची आहे तुमची करंजी जी आहे ती, कारण आता तुम्ही नक्षीदार असे त्याचं काठ काढल्यानंतरही थोडंसं तुमची करंजी फुटू शकते, त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वकरित्या ती तुम्हाला चिरूनही घ्यायची आहे आणि चिटकवायचीही आहे. आणि जे आपण आता चिरून म्हणजे चिरलेला भाग आहे तो असा अलगद बाजूला काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती छान डिझाईन आलेली आहे आणि किती छान झालेली आहे. मी याच्यामध्ये थोडंसं सारण घातलेलं आहे, कारण तुम्हाला दाखवण्यासाठी जास्त घातलं तर तेलामध्ये फुटू शकते किंवा काही, तर तुम्ही याच्यापेक्षा जास्त भरूनही सारण घालू शकता, कमीही घालू शकता, तुम्हाला हवं असेल तसं. तर बघा, आता ही एका पद्धतीनं झाली, तर मी आता तुम्हाला इथे दुसऱ्या पद्धतीनं आणि करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक आता दुसरा छोटा गोळा घेतलेला आहे आणि मी आता याची लातिंबी बनवणार आहे. आता आपण जेव्हा पहिल्यांदा लातिंबी बनवली होती तेव्हा आपण त्या तांदळाच्या पिठाने किंवा जे तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेणार आहात त्याने आपण करंजी चिटकवली होती. तर आपण सेम प्रोसिजर फॉलो करणार आहोत, फक्त आता इथे आपण दुधाचा वापर करणार आहोत करंजी चिटकवण्यासाठी. तर इथे आता बघा, लातिंबी लाटून मी परत एक चमचाभर त्याच्यामध्ये सारण घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक्स्ट्रा घाला, म्हणजे जास्त भरून घातलं तरीही चालेल, कमी घातलं तरीही चालेल, फक्त काळजी घ्या की जास्त कारण सारण घातल्यानंतर करंजी तेलात फुटते. तर हे बघा, हे दूध आहे, तर आता आपण दुधाने हे चिटकून घ्यायची आहे करंजी. तर त्यासाठी म्हणजे दूध त्याला लाव लावण्यासाठी तुम्ही असं स्पॅच्युलाचा पण यूज करू शकताय. नसेल तुमच्याकडे तर तुम्ही एखाद्या चमच्याला पाठीमागे कापूस वगैरे असं लावून त्याचाही तुम्ही यूज करू शकताय किंवा बोटानेही लाव लावू शकताय, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि असं आपण व्यवस्थित करंजी चिटकून घ्यायची आहे. तर इथे करंजी व्यवस्थित चिटकवणे हे खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर तेलात तुमची करंजी फुटू शकते आणि जर तेलात तुमची करंजी फुटली तर तुम्ही जे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे ते तुमचं खराब होऊ शकतं. तर इथे बघा, इथे आपण आता परत एकदा जी करंजी केलेली आहे त्याला व्यवस्थित मी नक्षी देऊन घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान त्याला नक्षी आलेली आहे. तर ही बघू शकताय, तुम्हाला हवी तशी तुम्ही नक्षी देऊ शकताय. जर तुम्हाला क्रिस क्रॉसमध्ये म्हणजे झिगझॅग वगैरे पाहिजे असेल तशी तुम्ही नक्षी देऊ शकताय, फक्त फुटू नये तुमची करंजी एवढीच काळजी घ्या. तर इथे बघा, मी तुम्हाला आणखी एका प्रकारामध्ये बनवून दाखवणार आहे. मी हे ऑनलाईन मीशोवरून मागवलं होतं करंजीसाठी, पण हा साचा जो आहे तो खूप छोटा आहे आणि जर करंजी बनवली तर तुमच्या खूप छोट्या करंज्या होतील. पण ज्यांना म्हणजे असं करायचा कंटाळा वगैरे आहे ते हे करू शकतात, खूप इझिली होऊन जाते.
आता मी यात एक गोळा घेतलाय, तर आपण मगासारखं परत एकदा ह्याची लातिंबी लाटून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये बनवून घेऊया.
फक्त तुम्हाला हे अशा लातिंब्या लाटून घ्यायच्या आहेत त्या आकाराच्या किंवा त्याच्यापेक्षा थोड्या मोठ्या आकाराच्या झाल्या तरीही काही प्रॉब्लेम नाही आहे, त्याच्यामध्ये आपण कट करू शकतो. तर हे बघू शकता, मी एक लातिंबी लाटून घेतलेली आहे आणि त्याच्यावर व्यवस्थित ठेवलेली आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये बरोबर सारण घ्यायचं आहे.
तर ही छोटी करंजी आहे, म्हणजे ह्याच्यापासून छोटी करंजी बनणार आहे, त्यामुळे आपण सारण तुम्ही घालतानाही थोडंसं कमीच घाला. आणि त्यात ही मी पहिलीच बनवत आहे, त्यामुळं मी जरासं सारण त्याच्यामध्ये घातलेलं आहे. तर बघू शकता आता मी परत ह्याला थोडंसं दूध वगैरे लावून आता परत हे करंजी चिटकवणार आहे. तर असं इझिली तुम्ही असं दोन्ही बाजूनी असं त्याला बंद करू शकताय, म्हणजे असं फक्त व्यवस्थित करा, नाहीतर तुमची करंजी फुटू वगैरे शकते. तर इथे बघू शकता जास्त प्रेस करण्याची गरज नाही आहे, नाहीतर ती फुटू शकते. थोडंसं नॉर्मली प्रेस केलं तरी होऊन जाईल, पण जर तुमची लातिंबी थोडी मोठी झालेली असेल तर थोडंसं असं तुम त्या डिझाईनच्या बाहेर थोडंसं असं पीठ आहे ते तुमचं शिल्लक, म्हणजे जी लातिंबी आहे ती तुमची शिल्लक राहणार आहे. तर तुम्ही ते एक काम करू शकताय, तुमच्याकडे जे आधीपासून जे चरण होतं त्यानं तुम्ही ही जी काट आहे ती तुम्ही काढून घेऊ शकताय, म्हणजे तुमची जी डिझाईन आहे ती एकदम व्यवस्थित आणि छान अशी दिसणार आहे. तर बघू शकताय किती छान होत आहेत. असं नाही की त्याच्यामध्ये छान होत नाहीत, खूप छान होत आहेत आणि इझिली होत आहेत, फक्त खूप छोट्या होत आहेत. मग जर आपण ह्याच्यामध्ये साच्यामध्ये करायचं जर म्हटलं तर खूप वेळ लागणार आहे. मग बघू शकता तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही त्याच्यामध्येही बनवू शकता, नाहीतर असं साधं सिम्पलही बनवू शकता. तर इथे बघा आता मी एका कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आपण हे हाय फ्लेमवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आपल्याला तेल कडक एकदम जास्त गरम करायचं आहे, लो फ्लेमवरती करायचं नाही, नाहीतर आपली करंजी एकदम कुरकुरीत खुसखुशीत होणार नाहीये. तर हे बघू शकताय आता इथे आता थोडंसं मी इथे बघा थोडंसं पीठ असं टाकून बघितलेलं आहे, तर आपले कसं वरती आलेलं आहे लगेच बघा, म्हणजे आपले हे तेल गरम झालेलं आहे. तर ह्या स्टेजला आपल्याला आता ह्याच्यामध्ये करंजी सोडायची आहे. तर बघा तुमची जेवढी कढई मोठी असेल तेवढी तुम्ही सोडली तरी चालेल, पण जर छोट्या छोट्या करंज्या असतील तर तुमच्या चार पाच किंवा तीन चार कितीही मावू शकता तुमच्या कढईमध्ये. मोठी कढई असेल तर पाच सातही मावू शकतात, त्यानुसार तुम्ही अशा तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही अशा अशा व्यवस्थित पलटून घ्यायच्या आहेत आणि किती छान फुगलेल्या आहेत तुम्ही बघू शकता. तुम्ही पहिल्यांदा सगळ्या सगळ्या पिठाच्या करंज्या व्यवस्थित आधी बनवून घ्या आणि त्याच्यानंतर एकदम तल तळल्या तरीही चालतील, कारण त्या व्यवस्थित राहतात आणि नंतर व्यवस्थित फुगतातही, काहीसुद्धा प्रॉब्लेम येत नाही त्यामुळे, आणि व्यवस्थित छान कुरकुरीतही होतात. त्यामुळं आधी तुम्ही सगळ्या पिठाच्या करंज्या आधी व्यवस्थित बनवून घ्या आणि नंतर तुम्ही तळा. तर हे बघू शकताय तुम्ही किती छान आपल्या फुगलेल्या आहेत आणि किती छान लांब अशा झालेल्या आहेत आपल्या करंज्या, हे बघू शकताय तुम्ही इथे आता. तर किती छान आपल्या तळून एक एक बॅच आपली तळून झालेली आहे. असेच तुम्ही आता सगळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकताय तुम्हाला हवा तो कलर, तुम्ही जर ह्याच्यापेक्षा जास्त कलर हवा असेल तर तुम्ही काढू शकता किंवा कमी, पण जर कमी कलर काढणार असाल तर करंजी कच्ची राहू नये एवढीच काळजी घ्या. जर तुम्ही कमी कलर म्हणजे ब्राऊन कलर जास्त येतोय म्हणून तुम्ही लगेचच काढली तर तुमची करंजी कच्ची राहू शकते. त्यामुळे व्यवस्थित तुम्ही तेलामध्ये फ्राय करा. पहिल्यांदा हाय फ्लेमवरती करंजी त्याच्यामध्ये टाकायची आणि नंतर मीडियम फ्लेम करून आपण त्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता किती छान झालेले आहे. इथं बघा किती फुगलेली, मस्त फुगलेल्या आहेत आणि किती छान दिसत आहेत, पण किती छान.
बघू शकता इथं तुम्ही, आता मी दोन तीन उचलून तुम्हाला दाखवलेल्या आहेत, तर किती छान झालेल्या आहेत आणि किती मस्त फुगलेल्या आहेत. बघा मी ते एक फोडून दाखवलेले आहे, तर किती छान मस्त अशी कुरकुरीत एकदम अशी त्याच्यामध्ये फोडतानाही एक असा आवाज येत आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा.